पार पडली. यात प्रचंड ज्या तक्रारी होत्या आमदारांच्या पाहायला मिळाल्या. तुम्ही स्वतः सुद्धा त्या अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केला, मात्र कारवाई कोणावरच झाली नाही. भाऊ, हे जर आपल्याला मानत नसतील तर सामान्य लोकांचा विषय काय?
मूळ की हे केंद्राचे पैसे आहेत. RDCSS म्हणून एक ती स्कीम आहे, त्याच्यामार्फत हे पैसे 700 कोटी रुपये आपल्या जळगाव जिल्हा आले होते. दिशा नावाची जी समिती खासदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली असते, त्याच्यावर पूर्ण कंट्रोलिंग त्यांचं असते. पण आम्ही एक विचार केला की ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीमध्ये सगळ्या आमदार महोदयांनी जास्त तक्रारी ह्या MSCBच्या केल्या होत्या, तेव्हा आम्ही असं ठरवलं होतं की आपण 15 दिवसाच्या आत MSCBची बैठक घेऊ. पण मध्येच पावसाळा आणि इतर गोष्टी आल्यामुळे ती थोडी लेट झाली. पण म्हणून आम्ही एक आढावा बैठक घेतली होती. त्याच्यामध्ये आम्ही हा एक विचार केला की आपण जर हे जिल्ह्याकरता पैसे आले तर हे का विचारू नये, म्हणून आम्ही त्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरांचे त्यांच्या प्रतिनिधींना या ठिकाणी बोलवलं होतं. आणि आपण पाहिलं असेल की जळगाव शहर असेल, चोपडा असेल, मुक्ताईनगर असेल, पारोडा असेल, तत्सम जे काही तालुके आहेत त्या सगळ्या आमदार महोदयांनी त्यांचे विषय मांडले आणि त्याच्यामध्ये 43-33 केव्हीचे जे केंद्र आहे ते त्यांनी सुरू करायचे होते, त्यापैकी फक्त 10 ते 12च ठिकाणी त्यांनी काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाका अशा पद्धतीची जी एजन्सी आहे, जी भोपाळची मला वाटते एजन्सी आहे, अग्रवाल म्हणून, त्यांना ब्लॅकलिस्ट करा अशी आम्ही त्यांना आज आदेश दिलेले आहे.
हैदराबाद.
आणि मला तरी असं वाटतं की याच्याने पोल बसणे, तार लावणे, पोल सरळ करणे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये डिपेंड आहेत. आणि लोकांच्या मागण्या ह्याच आहे की आमचा पोल इतक्या दिवस झाला आहे, तो पोल बसत नाही, अमुक होत नाही. तर आज योगायोगाने सगळ्या आमदारांच्या माध्यमातून ही मिटिंग झाल्यामुळे त्याच्यावर उजाळा आला की जळगाव जिल्ह्यामध्ये एवढे पैसे येऊन सुद्धा जर न्याय मिळत नसेल तर मग तो कोणी अधिक आता कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर कारवाई करावी.
भाऊ, जसं
वायरमन काम करत नाही हा तुम्ही मुद्दा मांडला. वायरमन जे रेग्युलर महावितरणचे आहेत त्यांनी झिरो
वायरमन काम करत नाही असं आमचं म्हणणं नाही. वायरमन ज्यावेळेस त्याची ड्युटी असते त्यावेळेस त्यांनी तिथे रात्रीच्या वेळेस गेलं पाहिजे, कारण की झिरो वायरमन काम करतात आणि ऍक्सिडेंट होतात त्यावेळेस त्यांना कोणी वाली नसते. आज आमच्याच तालुक्यामध्ये एक पोरगा पडला खाली भिल्ल समाजाचा आणि तो झिरो वायरमन होता. आज त्याची काय परिस्थिती, 35 वर्षाचा आहे, लहान लहान बच्चू आहे, काय करणार तुम्ही त्याला? आमचं म्हणणं असं आहे की जसा ग्रामसेवक, तलाठी, इतर शिक्षक हे हेडक्वार्टरला जातात की नाही, तर यांनी त्याच्या ड्युटीच्या वेळेस राहावं. नाही त्या गावात राहत तर बाजूला लगतचे तू बाजारपेठेच्या गावात जातो तर फोन आल्यानंतर मोटरसायकल असते, 5 मिनिटात 10 मिनिटात तू तिथे जातो. धरणगावचा माणूस आता गारखेडाला ऍक्सिडेंट झाला आहे, तिथे जर तो वायरमन राहत असेल तर तो 5 मिनिटात या गावात पोहोचू शकला असता, आज ही घटना घडली नसती. म्हणून आमचं म्हणणं आहे की झिरो वायरमन वर न अवलंबून राहता वायरमन सुद्धा हेडक्वार्टरला राहते की नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण की ते जर गावात राहिले ते निम्मे ऍक्सिडेंटच होणार नाही आणि लोकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत येणार नाही.
पण ते राहत नाही ना त्याच्यावरती काय?
तेच सांगितलं ना त्यांना. आता आता त्यांनी आता सांगितलं की आम्ही तसं आता आढावा घेऊ आणि जे राहत नसेल त्यांना नोटीस बसवू, कारण की त्याच्यावर ते घर भाडं घेता, तर तेवढं आपण मग त्यांच्या त्या गोष्टीवर जात नाही, पण असं करू नये त्यांनी.
मीटिंगमध्ये आमदार महोदयांनी खंत व्यक्त केलेली, मंत्री महोदयांनी देखील खंत व्यक्त केलेली आहे की जे काही एजन्सीज आहेत ते आम्हा लोकांना भेटत नाही, आमच्याकडनं.
भेटतच नाही ना. मला मलाही माहीत नव्हते की फक्त एवढं माहीत होतं की 700 कोटी रुपयाची कामं केंद्राकडनं चालू आहे. पण आता ज्या तालुक्यात काम चालू आहे तिथे आमदारांना तर बोलवलं पाहिजे, खासदारांना बोलवलं पाहिजे. काम होतंय की नाही होतंय, 33 केव्हीचं काम आहे तर कमीत कमी नाही त्याला ते जागा ट्रान्सफर, आमची जागा आमच्या त्या गावाची जागा कलेक्टरकडनं त्याच्या हस्तांतरण होते, टेंडर होते, तरी तुम्ही आमदारांना बोलवत नसाल, आमदारांना सांगत नसाल तर ही गोष्ट चुकीची आहे. ही खंत त्यांच्यासहित मी सुद्धा मांडली.
भाऊ, अनेक तालुक्यांमध्ये
भाऊ, एक जो विषय महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांप्रमाणे जे आहे जळगाव जिल्ह्यातही अतिवृष्टी झाली. शेतकऱ्यांमध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातला संभ्रम आहे की मदत आलेली आहे शासनाकडून, पण मात्र ती मदत कशी मिळणार आहे, नॉर्म्स काय ठरलेले आहेत आणि अतिवृष्टी संदर्भातले जे नॉर्म्स आहेत, आता तुम्ही पण बैठकीत बोलले की बा 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस असेल, काही ठिकाणी पडला नसेल, पण मदत कशी दिली जाणार नेमकं?
आता काही काही ठिकाणी पाऊस मिलीमीटर पाऊस पडलेला नाही आहे. आता जुरखेड्याला पडला नाही आहे, पण अंजनी नदी वाहते, आजूबाजूला सगळं खरडून गेलं आहे. काही ठिकाणी पाऊस कमी पडला आहे, पण ती काळीची जमीन आहे, इतका पाऊस पडला की पीक सडून गेलं आहे. ते 65 मिलीमीटर नाही पडला, पण ते 50 मिलीमीटर पडलं आहे. आमचं म्हणणं तेच आहे की जाऊन तुम्ही जागेवर बघा ना, जर पीक ते नुकसान झालं असेल तर तुम्ही पाणी पडलं किती याच्यापेक्षा सतत 3 दिवस त्याचा पाऊस पडला तर तो पण 65 मिलीमीटरपर्यंत जातो, तर त्याचाही तुम्ही विचार करा. आम्ही असं म्हणत नाही की गुलाबराव पाटलाच्या शेतात जाऊन बघा की तालुक्यात जाऊन बघा, जे सत्य आहे, जे तुमच्या डोळ्याने दिसतं की आज शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याचा पंचनामा करा. आणि जर त्याच्यात दिसत नसेल पुन्हा उंबरठा पीकचा असतोच, तेव्हा ते दुष्काळामध्ये येणारच आहे, कारण की 2 क्विंटल 1.5 क्विंटलच्या वरती कापूस येणार नाही, ही स्थिती आहे शेतकऱ्यांची.
तो
भाऊ, अनेक
मग सध्या आता मदत कशी
अतिवृष्टीची मदत नक्की
ठिकाणी
दिली जाणार आहे?
कधी मिळेल? अतिवृष्टीची मदत नक्की कधी मिळेल?
मदत, हा मदत नेमकी कशी आणि काय मिळणार आहे बुवा?
कारण शेतकऱ्यांमध्ये मोठा
आता नेमकी मदत नेमकी अतिवृष्टीची कशी आणि काय मिळणार आहे?
आता बघा 50%च्या वरती आपले पंचनामे झाले, 50% पंचनामे बाकी आहेत, ते होतावर 2 दिवसाच्या आत लगेच आमची मदत मिळेल, तरी एवढ्या 5-6 दिवसाच्या आत, 5-6 दिवस.
पण तरी कधीपर्यंत? कारण शेतकऱ्यां भाऊ, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे की जे पाचोरा तालुक्यामध्ये जे लोक वाहून गेले, मयत पावले, त्यांच्यापर्यंत अद्याप कोणी गेलं नाही, त्यांना
मदत काय होणार आहे भाऊ? भाऊ,
नाही नाही, आम्ही स्वतः जाऊन आलो 2 ठिकाणी, मी स्वतः 2 ठिकाणी जाऊन आलो, मुक्ताईनगरचं मी आपलं जाऊन आलो, तिकडे पाचोऱ्याकडे जाऊन आलो, 4-4 लाख रुपये त्यांच्यापर्यंत मदत पोचली.
ते स्वतः सांगतायत आपल्याला,
असं नाही,
पाचोऱ्यातले नाही सांगतायत.
भाऊ, पाचोरा तालुक्यामध्ये जसं तुम्ही सांगितलं की नदी नाल्यांनी प्रवाह बदलून टाकला, पण त्या ठिकाणी अशी एक स्थिती समोर आलेली आहे, म्हणजे आम्ही सगळेच गेलो होतो, तर ज्या ठिकाणी शेती होती त्या ठिकाणी आता नाला होऊन गेला आहे, काही ठिकाणी नदी होऊन गेलेली आहे.
मी तपास करून घेतो. पाचोऱ्यात तर मी पण स्वतः जाऊन. हो बरोबर
त्याच्या
मग आता शेतकऱ्यांना
बरोबर आहे.
संदर्भातले काय?
पिकाचं नुकसान मिळेल, पण आता जर त्याची शेतीच होऊन गेली आहे तिथं आता मग तो भराव बी टाकू शकत नाही एवढा. मग अशा शेतकऱ्यांना शासन काय मदत करेल आणि कशी करेल?
नाही, आता कॅबिनेटमध्ये पुढच्या वेळेस मी तेच म्हणणार आहे, खरडून गेलेले जे शेतं आहेत तर ज्या ठिकाणी आपला नियमच आहे दारमुक्त धरण आणि गावयुक्त शिवार, तर त्याच्यामध्ये त्याला शासनाकडनं काही करता येते का पुढच्या काळामध्ये मदत, तर तो त्याच्या शेताची मातीची लेवल करू शकेल. कारण की हे आपल्या जळगाव जिल्ह्यात तर फार कमी आहे, पण तुम्ही जर मराठवाडा पाहिला तर 90% खरडून गेल्या जमीन. त्यामुळे शासनाला हे करण्याकरता आम्ही विनंती करणार आहोत.
मग गुरांच्या परिस्थितीत काय? कारण गुरं अनेक वाहून गेले होते.
गुरं जे होते, जिथे जे सापडले गुरं त्यांचे पंचनामे झाले, पण काही ठिकाणी गुरं सापडले नाही वाहून गेल्यानंतर. आम्ही त्यांना सांगितलं की लसीकरणचा प्रूफ आहे, इतर गोष्टी आहे, ते तुम्ही ग्राह्य पकडा आणि शेतकऱ्याला मदत द्या. त्यांनी ते मान्य केलं.
भाऊ, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. या सरकारने शेतकऱ्यांना प्रति एकर 50,000 रुपयाची मदत जाहीर करावी आणि पहिला हप्ता म्हणून तातडीने 25,000 रुपये द्यावे असे जयंत पाटील यांनी म्हटलं आहे.
हे बघा, सरकार जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपण पाहिलं असेल की देवेंद्रजी आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, सगळे मंत्री महोदय यांचे पूर्ण मराठवाड्याचे इतर भागात दौरे झालेले आहे आणि ते पण शेतकरी आहे. याच्यामध्ये आपल्याला काय जयंत पाटलांनी मागणी केली म्हणून त्याचा राग नाही आहे, पण शेवटी जी रीतशीर मदत दिली पाहिजे, शेतकऱ्यांना उभं केलं पाहिजे, ते करण्याकरता सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, 100% आम्ही एका एकजुटीने शेतकऱ्यांच्या मागं उभं राहून मदत करू.
भाऊ, उद्धव ठाकरे जे म्हणतायत की उद्धव ठाकरे गेले होते पाहणी करायला, त्यांनी म्हटले की सरसकट कर्जमाफी करा, कर्जमाफी केली नाही तर मी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
भाऊ, उद्धव ठाकरे जे आहे.
पंतप्रधानांनी शेतकऱ्यांची पाहणी करायला यावं, त्यांचे अश्रू पुसावे असं त्यांनी म्हटलंय.
हे बघा, पहिले आता पूरग्रस्त शेतकऱ्याला उभं करणं महत्त्वाचं आहे. कर्जमाफी हा टप्पा पुढचा आहे. पहिले आज काय स्थिती आहे ते करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे उद्याच्या दिवशी जर कर्जमाफीची वेळ आली तर आमचं सरकार त्याचाही विचार करेल. पण हे माझ्या एकट्याच्या हातात नाही आहे, याच्यावर मुख्यमंत्री वगैरे सगळी मंडळी निर्णय घेईल.
हो, पीएम केअर फंडातून कर्जमुक्त करा असं संजय राऊत म्हणतायत.
शेतकऱ्यांची जर
पीएम केअर फंडातून शेतकऱ्यांना.
शिवसेना तर त्यांनी मुक्त केली ना, कर्ज आम्ही मुक्त करू.
शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली नाही,
भाऊ, राऊत असं सुद्धा म्हटले भाऊ की देवेंद्र फडणवीस जे आहेत ते दिल्लीला गेले, तर दिल्लीला जाताना त्यांनी त्यांचे दोन उपटसुंब जे आहेत म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना थेट ते उपटसुंब बोललेत. त्या उपटसुंबांना सुद्धा फडणवीसांनी दिल्लीला घेऊन जावं असं संजय राऊत बोलले.
कोण
संजय राऊत.
आता त्यांच्या नांदी काय लागायचं, त्यांना पाशा पटेलचा बांबू दाखवला पाहिजे.
शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही, शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही तर जगणं मुश्किल होईल असा इशारा संजय राऊतांनी दिला आहे.
हो, 5 तारखेला.
शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही तर जगणं मुश्किल होईल असा इशारा संजय राऊतांनी दिला आहे.
अहो, आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांकरता आम्ही वनवन भटकतोय, आम्ही पण काम करतोय. म्हणून मी म्हटलो की पाशा पाटलांनी जे बांबूचं पिकाचा प्रचार सुरू केला आहे तो बांबू त्यांच्या हातात दिला पाहिजे.
तो 5 तारखेला उपमुख्यमंत्री जळगाव दौऱ्यावर येत आहे, काय वस्तुस्थिती, कसा असेल दौरा?
कधी?
शिंदे साहेब येत आहे
ते दौरे सगळे रद्द झाले आहेत. याचं कारण पाणी जास्त पडल्यामुळे, अतिवृष्टी झाल्यामुळे. अगोदर पहिलं प्राधान्य शेतकरी आहे आणि त्याच्यानंतर मग 10-5 दिवस दौरा पुढे लढतो.
भाऊ, लाडक्या बहिणी, लाडक्या
धरणाचा विचार केला तर
शेतकऱ्यांचा दिवसेंदिवस संताप वाढत चाललेला आहे. काल आपले आमदार आहेत भरत गोगावले, त्यांचा पण ताफा अडवला होता. आज उदय सामंतांचा पण
हे बघा, भावना आहे, या भावना आहे. माझी गाडी अडवली तर मी खाली उतरून नम्रपणे त्या शेतकऱ्याचं ऐकेन आणि तो आमचा राजा आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन घास जेवतोय आणि त्यांनी संताप केला तर काय राग आहे? जो प्रेम करतो तो संताप करतो. आम्ही ऐकलं पाहिजे. आम्ही प्रतिनिधी आहे. त्याचं नुकसान झालं आहे आणि त्यांनी जर ताफा अडवला तर आम्ही उतरू, त्याचं समजून घेऊ, सरकारच्या समोर मांडू आणि जेवढं आमच्या परीने करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू.
बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही राहून चुकलेले आहेत भाऊ. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही राहून चुकले. बुलढाणा जिल्ह्यात पालकमंत्री येत नाही असं ओरड होती.
सावकारे साहेब गेलेले आहेत असं काय म्हणता तुम्ही?
50% पंचनामे झालेले आहेत, तर त्यात त्यांना मदत अगोदर देता येणार नाही का? कारण आतापर्यंत मदत न मिळाल्याने आक्रोश मोठा आहे शेतकऱ्यांचा.
नाही, लगेच काही काही आता कसं आहे, शेवटी दररोज वाढ होती आहे. आज आपल्याला वाटतं 10,000 हेक्टर झालंय, उद्या 12, 15, 17, एक वेळेस पूर्ण फिगर आल्यानंतर त्या पद्धतीने डिमांड वरती केलं तर पैसे दिले, तर आज बाकीचे मागा, नंतर उद्या बाकीचे मागा, त्यापेक्षा नाही, लवकरात लवकर करू.
त्यात वेळ जातोय.
आता ड्रोनची सिस्टीमने आपण पंचनामे करतोय, त्यामुळे जास्त वेळ नाही लागणार.
भाऊ.
धाराशिवमध्ये जिल्हाधिकारी नाच गाण्यात व्यस्त आहे.
नुकसान?
धाराशिवमध्ये जिल्हाधिकारी नाच गाण्यात व्यस्त आहे राज्यात पूर परिस्थिती असताना.
मला माहिती नाही.
भाऊ, लाडक्या बहीण
एकूण किती नुकसान झालेलं आहे, किती पशुधन झालेलं आहे, मयत किती झालंय या अतिवृष्टीमुळे जळगाव जिल्ह्याची?
नुकसान.
80,000 मला वाटते जवळपास आता लेटेस्ट आकडा आहे 80,000. आणि गुरांचा आणि त्याचा तर मी 4-5 व्यक्ती याच्यामध्ये एक्सपायर झाले. गुराचा अंदाज मला माहित नाही, पण तरी 100च्या वरतीच आहे.
भाऊ, एक शेतकरी काल समस्या मांडत असताना अजितदादांना बोलला की दादा, आम्हाला मदत करा, सरसकट कर्जमाफी करा. तर अजितदादा त्यांना थेट बोलले की आम्ही इथे गोटा खेळायला आलेलो आहे, आम्हाला पण समजतं.
अरे, गावरान भाषा आहे, माणूस बोलतो म्हणजे ती काय अर्थ असतो का त्याला? हा?
भाऊ, लाडक्या बहीण
आपण म्हणतो नाचता येईना अंगण वाकडं, मग खरंच असतं का ते? हे ही आपली गावरान भाषा आहे, रांगडी भाषा आहे, याच्यात बोलतो माणूस.
भाऊ, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत
भाऊ, प्रांजल खेवलकरांचा जामीन मंजूर, प्रांजल खेवलकरांचा.
एकनाथ खडसे यांचा जवाई प्रांजल खेवलकर यांचा जामीन मंजूर झाला आहे.
चांगली गोष्ट आहे, वादा घेऊन जाऊ.
भाऊ, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत बोगस